नमस्कार, मी प्राध्यापक आनंद भिसे माझ्या BHISE ACADEMY या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी बोलणार आहे आणि आजचा माझा विषय आहे की शेअर मार्केटवर बोलू काही. गेल्या 3 ते 4 वर्षापासून आपण असं म्हणूया की जेव्हापासून कोरोना काळा सुरू झाला, या कोरोना काळामध्ये अनेक नवीन जी काही मंडळी आहेत किंवा मराठी लोक आहेत ते शेअर मार्केटमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक सुरू केलेली आहे. आणि काय झालं आहे की गुंतवणूक करत असताना यांनी कोणताच अभ्यास त्या ठिकाणी केलेला नाही. शेअर मार्केटमध्ये काम कशा पद्धतीने चालतं हेही त्यांना माहीत नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट अनेक लोकांनी केलेली आहे आणि त्याचा प्रत्ययही आलेला आहे की अनेक लोकांना, म्हणजे 10 लोकांनी जर का त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर 9 लोकांना त्या ठिकाणी लॉसच झाला आहे. आता ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला लॉस होतो तर त्यानंतर ती व्यक्ती तिचा मार्केटवरचा विश्वास उडतो आणि ती अनेकांना सांगते की बा मार्केटमध्ये पैसे बनत नाही. खरोखर मार्केटमध्ये पैसे बनत नाही ज्यावेळेस तुम्हाला त्याविषयी काही माहीत नसतं. आणि हे बघा, तुमच्यासारखे आणि माझ्यासारखे जे छोटे इन्व्हेस्टर आपण त्यांना म्हणूया की 1,50,000, 2,50,000, 1 लाख, 2 लाख रुपये घेऊन कॅपिटल आपण मार्केटमध्ये येतो आणि अनेक जाहिराती आपण आता या मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा या यूट्यूब, फेसबुक याच्या माध्यमातून म्हणा आपण खूप साऱ्या जाहिराती पाहतो आणि या जाहिरातीत आपल्याला दाखवलं जातं की बा 10,000 रुपये लावले आणि लगेच त्याचे 1 करोड रुपये झाले, 10,000 रुपये लावले त्याचे 1 लाख रुपये एका दिवसात झाले. मित्रांनो, मार्केट इतकं सोपं नाही की 10,000चे 1 लाख होतील. आणि याच अशा पद्धतीनं टेलिग्राम सारख्या चॅनलवर अशा खोट्या जाहिराती टाकून अनेक लोकांची फसवेगिरीसुद्धा, फसवलेलंसुद्धा अनेक लोकांना या मार्केटच्या नावाने आहे. शेअर मार्केटमध्ये जर का तुम्हाला काहीच माहीत नसेल, तुमचा अभ्यास नसेल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू नका. जर इन्व्हेस्ट करायची असेल तर कोणता तरी सल्लागार तुम्ही घ्या, त्याची जी काही फी असेल ती पे करा. तुम्ही स्वतः शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवू नका. ज्या माणसावर ट्रस्ट आहे, विश्वास आहे, त्याचा सल्ला आणि तुम्ही स्वतः पैसे गुंतवा, कोणाच्या माध्यमातून पैसे गुंतवू नका. बघा, शेअर मार्केटमध्ये पैसे बनत नाहीत. बनत नाही याचा अर्थ पैसे छापले जात नाहीत. ज्यावेळेस 5 लोक शेअर मार्केटमध्ये, आपण असं गृहीत धरूया की शेअर मार्केटमध्ये जर का 5 लोक असतील तर 4 लोकांचा लॉस होतो, त्यावेळेस एकाला फायदा होतो. म्हणजे त्या 4 लोकांचे पैसे त्या एकाकडे येतात. कधी कधी 2 लोकांना फायदा होतो, 3 लोकांना लॉस होतो आणि या 3 लोकांचे पैसे 2कडे जातात. मग त्या 2ंना लॉस होतो, ते पैसे त्या 3कडे जातात. अशा पद्धतीने पैसा हा रोटेट होतो, पैसा शेअर मार्केटमध्ये बनत नाही. ही सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा. आणि ज्या मोठ्याल्या जाहिराती येतात ना आपल्याला वेगवेगळ्या यूट्यूबला म्हणा, फेसबुकला म्हणा, या जाहिरातीमध्ये पहा पैसे कमवणारे लोक हे 1 लाखात 2 जण असतात, म्हणजे 0.00001% म्हटले तर आहे. आणि त्याने 10-10, 20-20 वर्ष त्या मार्केटला दिलेली आहे, त्यावेळेस ते तेवढे आकडे दाखवतात. बघा, अनेक जण स्क्रीनशॉट टाकून शॉर्ट्स बनवतात आणि त्याच्यात दाखवतात की 1 लाख रुपये प्रॉफिट दिसतो आपल्याला, कधी कधी 2 लाख दिसतो, कधी कधी 5 लाख रुपये प्रॉफिट दिसतो. पण आतापर्यंत आणि मी इतके व्हिडिओ पाहिले पण याच्यामध्ये मला असे व्हिडिओ नाही दिसले की माझा 5 लाख रुपये लॉस झाला, माझा 3 लाख रुपये लॉस एका दिवसात झाला आणि मी मार्केटमधून बाहेर पडलो. असे लॉस झालेले व्हिडिओ कोणीच टाकत नाही. पहा मित्रांनो, मार्केटमध्ये कितीही एक्सपर्ट माणूस जर असला तर तो उद्या नाही सांगू शकत की मार्केट जर एक्सपर्ट असेल तर त्यांना सांगू शकत नाही की उद्या मार्केट गॅपअप ओपन होईल का गॅप डाऊन ओपन होईल. आता शुक्रवारी बघा, छोटीशी गोष्ट सांगू आणि व्हिडिओ मी इथं संपवतो. तर का शुक्रवारी मार्केट पडलं, शुक्रवारी मार्केट पडलं आणि याच्या शुक्रवारी पडल्यानंतर बघा अनेक लोकांना अशी भीती होते की मागच्या काय झालं, या 5 ते 6 महिन्यामध्ये मार्केट इतकं व्होलाटाईल झालं आहे ना, इतकं वरती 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 गेलं आणि अनेक लोकांना अरे बा वरती जाईल या आशेनं मार्केटमध्ये खरेदी केली. आता खरेदी केल्यानंतर मार्केट तिथून जे खाली यायला सुरुवात झाली तर आता अनेक लोकांनी भीतीपोटी लॉस बुक केलेला आहे या ठिकाणी. आणि लॉस बुक करत त्याने लॉस बुक केला. आता लॉस बुक केल्यानंतर बघा तुम्ही मार्केट काय काही दिवसानंतर पुन्हा एका आठवड्यानंतर पुन्हा वरती जायला सुरुवात झाली, ठीक, पुन्हा खाली आलं. आता शुक्रवारची घटना तुम्हाला सांगायची राहिली. या शुक्रवारी आता मार्केट 1.5 ते 1.75% खाली आलं. आता अनेक लोकांना वाटलं की बा ते सोमवारी पण खाली येईल आणि सोमवारी खाली आलंच आणि थोडंसं स्थिर झालं. 0.33 म्हणजे निफ्टी स्थिर झाला, पण तो काही असा मोठा नाही. मी उद्या सांगतो की उद्या आहे मंगळवार आणि उद्यासुद्धा मार्केट हे खालीच जाणार आहे. माझा हा व्हिडिओ टाकायचा उद्देश एवढाच होता, नंतर मी अनेक व्हिडिओ टाकेल या ठिकाणी. सांगायचा उद्देश इतकाच होता, तुमच्या जर का क्वालिटी स्टॉक असतील, चांगल्या कंपनीचे स्टॉक असतील आणि चांगल्या कंपनीचे स्टॉक कोणते समजायचे जवळपास, तर ज्या स्टॉकची किंमत किमान 500 रुपयाच्या वरती आहे किंवा ज्या कमीत कमी ज्या स्टॉकची किंमत ही 200-250च्या वरती जे स्टॉक आहेत मार्केटमध्ये आणि ज्या कंपन्या 10-10, 15-15 वर्षापासून या काम करत आहेत, तर अशा कंपनीचे स्टॉक जर तुमच्याकडे असतील ना तर मार्केट कितीही खाली जाऊ द्या तरीही तुम्ही घाबरण्याचं काम नाही आहे. आणि माझं असं मत आहे, तुमचं जर संयम चांगला असेल, मार्केट तुमचं संयम चेक करतं, तुमचं जर संयम चांगला असेल आणि तुमचे क्वालिटी स्टॉक जर असतील तर तुम्ही घाबरण्याचं अजिबात कारण नाही, कारण मार्केट 7 दिवस, 10 दिवस, 15 नेहमी खाली राहू शकत नाही. ठीक आहे, तर तुम्ही घाबरून न जाता तुमच्याजवळ जर क्वालिटी स्टॉक असतील तर तुम्ही अजिबात घाबरू नका. 2 दिवस, 3 दिवस आणि हा पूर्ण आठवडा जरी मार्केट डाऊन असलं तरीही घाबरण्याचं काहीच काम नाही आहे. तुमचे स्टॉक जर क्वालिटी स्टॉक असतील, ठीक आहे, तुमचे चांगल्या बँकेचे जर का स्टॉक असतील, तुमचे व्हेकल सेक्टरमधले चांगले स्टॉक असतील, किमान मी म्हणतो ना 500च्या वरती जे स्टॉक आहे, आता कोणते स्टॉक घ्यायचे आणि कोणते बाय करायचे आणि कोणते शेअर करायचे, जर तुमची इच्छा असेल आणि मी तुम्हाला सांगावं असं तुम्हाला वाटत असेल, मी फक्त सल्ला देतो, इन्व्हेस्टमेंट तुमची राहील आणि तुम्ही स्वतः शिका मार्केट. माझं म्हणणं आहे, मी सांगितलं म्हणून एखादा स्टॉक घेऊ नका आणि मी कधीच सांगत नसतो. माझ्याकडे येणारे अनेक जण येतात की सर कोणता घ्यायचा, तर मी स्वतः बाय करतो, पण मी ॲडवाईज नाही करत की बा तुम्ही हे घ्या. मी सांगू शकतो एक प्रकारे तुम्ही हा स्टॉक निवडू शकता, परंतु तुम्ही चेक करा की मार्केट स्टॉक एखादा बेसिक आहे पहा. मार्केटमध्ये खूप सारं जे काही लोक ऑनलाईन कोर्स सांगतात की 2 दिवसात शिका, 2 दिवसात मार्केट शिकतच नाही मार्केट, आणि कोणी शिकवूही शकत नाही मार्केट. मी तुम्हाला सांगतो, मार्केट हे तुम्हाला स्वतःला शिकावं लागणार आहे. ज्यावेळेस बघा, ज्यावेळेस लॉस होतो ना, लॉस झाल्यावर तुम्ही पाहायचं आहे की बा कशा पद्धतीने लॉस झाला आणि तिथून शिकायचं आहे आपल्याला. आणि लॉस इतकाही होऊ द्यायचा नाही आहे की तुम्ही मार्केटमध्ये जाऊन बाहेर फेकल्या जासाल आणि पुन्हा तुम्ही मार्केटकडे वळून नाही पाहसाल. आपण फक्त ही ताकद ठेवायची, ही हिंमत ठेवायची, एवढा संयम ठेवायचा की मार्केटमध्ये माझा जर लॉस झाला ना तर तेवढा मी मार्केटमध्ये कव्हर करीन. आणि एक सगळ्यात पहिली गोष्ट बंद करा, वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर जे दाखवतात ना की हा स्टॉक निवडा, तो स्टॉक निवडा, अजिबात रेकमेंड केलेले स्टॉक घ्यायचे नाही. तुम्हाला माहीत असेल की ही कंपनी खूप वर्षापासून आहे, आता मी एखाद्या कंपनीचं नाव घेत नाही, परंतु एखादी कंपनी खूप जुनी आहे आणि कंटिन्युअसली नाही तर 10% वर्षाला किंवा 15% एका वर्षाला ती मागे 100 रुपयाचा होता, यावेळेस 120चा झाला, मागच्या वेळेस 1000 रुपयाला होता, यावेळेस 1100 रुपयाला स्टॉक झाला. अशी कंपनी सातत्यानं जर का 2-3 वर्षापासून जर ग्रो होत असेल तर कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायची. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हे पण सांगेल की एखादी कंपनी निवडली आणि तिला कुठपर्यंत लक्ष ठेवायचं. काही लोकं म्हणतात की <coughs> सॉरी, स्टॉक घ्या आणि विसरून जा, असं चालत नाही. स्टॉक घ्या विसरून जा असं होईल. DHFL नावाची एक कंपनी होती, दिवान हाऊसिंग फायनान्स म्हणून. लोकं म्हणायचे की स्टॉक घ्या आणि विसरून जा, स्टॉक घ्या आणि विसरून जा. त्यानंतर त्या स्टॉकला अशी गळती लागली, जर तुम्ही स्टॉक घेतले आणि विसरले असते तर तुम्हाला ते पैसेच विसरून जाणे होते. तुम्ही स्टॉक घेतल्यानंतर त्या स्टॉकला नियमित फॉलो केलं पाहिजे की मी जी कंपनी निवडली तिची काही अपडेट आहे का, न्यूज आहे का, एवढं लक्षात ठेवायचं त्याच्याबद्दल. निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह, आणि ते निगेटिव्ह किती आहे. एखादा कधी कधी कंपनीमध्ये एखादा CEO change होतोय आणि नवीन CEO होतोय, ठीक आहे, त्यावेळेसही मार्केट अपडाऊन होते. एखाद्या शेअरचा रिझल्ट येत आहे त्यावेळेस पॉझिटिव्ह रिझल्ट आला की स्टॉकवरती जातो, निगेटिव्ह आला खाली जातो. मग ते हे जे काही असतात ना, ह्या तात्पुरते बदल असतात, स्टॉक खाली जाणे आणि वरती जाणे, अशा आणि अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु मी या आठवड्याबद्दल बोलतोय की आज सोमवारी मार्केट थोडंसं खाली आलं आणि नंतर स्थिर झालं, म्हणजे जेवढ्यावर ओपन झालं तेवढ्यावर क्लोज झालं, जवळपास थोडंसं 0.33नं निफ्टी पॉझिटिव्ह दिसला. तर उद्या तो सुद्धा खाली, उद्या माझ्या माहितीनुसार निफ्टी उद्या पुन्हा खाली जातील, तुमचे स्टॉक पुन्हा तुम्हाला 1%, 1.5%, 2%नं हे खाली दिसतील. परंतु तुमचे स्टॉक जर क्वालिटी असतील तर घाबरण्याचं काम नाही. हा व्हिडिओ फक्त education पर्पजसाठी मी बनवत आहे. आणि अनेक फसव्या गिऱ्हाईक काय चालतात किंवा 10,000 द्या आम्ही तुम्हाला 1 लाख स्टॉकमध्ये करतो, असं कृपया कोणीही करू नका. मी तुमचा तोही एक व्हिडिओ यामध्ये टाकणार आहे की लोक कशा पद्धतीनं लोक मेसेज करून फसवतात, कॉल करून कशा पद्धतीनं फसवतात. तुम्हाला माझे असेच नवनवीन जर व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. आणि आपले इतर जे मित्र असतील की जे सुद्धा स्टॉक मार्केटमध्ये नव्यानं त्यांनी सुरुवात केली असेल इन्व्हेस्टमेंटसाठी, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. आणि ह्या जी काही माहिती मी आज तुम्हाला सांगितली याच्यात थोडे थोडे मुद्दे मी घेतले. पुढचे व्हिडिओ मी अगदी सविस्तर एक एकच पॉईंट किंवा एकच विषय घेऊन आपण थोडेसे 5-5 मिनिटाचे व्हिडिओ बनवणार आहे. असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आणि अजून आपल्या काही सूचना असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करा. मात्र सर्वांना विनंती आहे की चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.